मंडळी, हा फोटो तुम्ही अनेकदा सोशल मीडियावर नक्कीच बघितला असेल. यांचे नाव आहे srikanth bolla. मानवाचा सर्वात महत्त्वाचा अवयव डोळा आहे. डोळ्याशिवाय आपण काहीच पाहू शकत नाही. पण याच मुलाचा जन्म झाल्यानंतर तो अंध आहे म्हणून याला मारून टाकण्याचा सल्ला श्रीकांतच्या आईवडिलांना अनेकांनी दिला होता. पण आपल्या अंधत्वावर मात करत बाराशे कोटींची कंपनी स्थापन केली. तर या श्रीकांत यांची खरी स्टोरी काय आहे ते आधी vedh dot com ला फॉलो नक्की करा. srikanth bolla यांचा जन्म आंध्र प्रदेशमधील सीतारामपुरम या लहान गावातील शेतकरी कुटुंबात झाला होता. मुलगा झाल्यावर प्रत्येकाच्या घरात मोठा आनंद साजरा केला जातो. पण अतिशय गरीब कुटुंबात अंध श्रीकांत यांचा जन्म झाल्यानं घरात निराशा पसरली होती. कारण श्रीकांत यांच्या जन्मानंतर अनेकांनी या लहान मुलाला मारून टाकण्यासारखी टोकाची सल्ले आईवडिलांना दिले होते. पण आईवडिलांनी या सर्व गोष्टी झुगारून त्यांचा चांगला सांभाळ केला. पण समाजानं वेळोवेळी अंध म्हणून हिनवलं गेलं. लहानपणापासून शिक्षणाची खूप आवड होती, पण शाळेतही अंध म्हणून शेवटच्या बाकावर बसवलं जायचं. यामुळं श्रीकांत यांनी शाळा सोडून द्यायचा निर्णय घेतला होता. मात्र वडिलांनी त्यांना सांगितले की शिक्षणाच्या माध्यमातून तू तुझे आयुष्य बदलू शकेन. हे ऐकल्यानंतर श्रीकांत यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. त्यांनी हार न मानता मन लावून अभ्यास केला. परिणामी त्यांना इयत्ता दहावीमध्ये शहाण्णव टक्के गुण मिळाले. या गुणाच्या आधारे त्यांनी पुढील शिक्षण विज्ञान शाखेत घेण्याचा निर्णय घेतला. पण अंध असल्यानं अनेक शैक्षणिक संस्थांकडून विज्ञान शाखेत प्रवेश देण्यास नकार दिला. शेवटी जिद्दीला पेटलेला श्रीकांत आणि त्याच्या आईवडिलांनी उच्च न्यायालयात सरकारविरोधात खटला दाखल केला. सहा महिन्यातच या खटल्याचा निकाल श्रीकांत यांच्या बाजूने लागला. त्यानंतर विज्ञान शाखेतून बारावीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळवले. पुढे I I टीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अप्लाय केला, पण भारतातून कुठेही प्रवेश भेटला नाही. शेवटी I I T मला स्वीकारत नाही तर मलाही I I T करायची गरज नाही असे म्हणत यानंतर अमेरिकेत सर्वोच्च कॉलेजपैकी एक असलेल्या एम I टीमध्ये अर्ज केला आणि तिथे त्यांची निवड झाली. श्रीकांत यांनाच तिथे मॅनेजमेंट सायन्समध्ये शिकण्यासाठी स्कॉलरशिप देखील मिळाली, ज्यामुळे ते एम I टीमध्ये शिकणारे पहिले आंतरराष्ट्रीय अंध विद्यार्थी बनले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना अमेरिकेतील अनेक कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर्स मिळू लागल्या. पण श्रीकांत यांनी अमेरिकेत काम करण्यासाठी नकार दिला, कारण त्यांना आपल्या देशासाठी आणि देशातील लोकांसाठी काहीतरी करायचं होतं. दोन हजार बारामध्ये श्रीकांत यांनी भारतात बोलट इंडस्ट्रीज नावाची इको फ्रेंडली ग्राहक खाद्य पॅकेजिंग कंपनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. पण आपल्या व्यवसायासाठी निधी मिळवण्यात अडचणी येत होत्या. या कठीण काळात भारतातील प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांनी श्रीकांत यांच्या कंपनीत एक पॉईंट तीन दशलक्ष डॉलरची गुंतवणूक केली. या गुंतवणुकीमुळे श्रीकांत यांच्या व्यवसायात लक्षणीय वाढ झाली. मंडळी, आज श्रीकांत यांच्या कंपनीत पंधराशेहून अधिक कर्मचारी कार्यरत आहे, ज्यामध्ये बेरोजगार आणि अंध व्यक्तींना रोजगार दिला गेला आहे. आता श्रीकांत यांची कंपनी वर्षाला सुमारे एकशे पन्नास कोटींची कमाई करते आहे. दोन हजार चोवीस पर्यंत या कंपनीची आतापर्यंत उलाढाल बाराशे कोटीपर्यंत आहे. तर मंडळी, श्रीकांत यांची कहाणी आपल्याला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.